विशेष पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार योगेश सानप यांनी नाशिकच्या महाले फार्म जवळ अवैध व्यावसायिक व अवैधरित्या गुटखा का विक्री करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करत हजारो रुपयांच्या गुटख्याचा सा साठा जप्त करत कारवाई केली आहे सविस्तर असे दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान लंबोदर रो हाऊस पार्किंगच्या रस्त्यावरील भिंतीनगर लक्ष्मीनगर नाशिक या ठिकाणी राजेंद्र मधुकर मालपुरे वय वर्ष त्रेपन्न राहणार निर्मला अमृतकर यांच्या रो हाऊसमध्ये भाड्याने मूळ राहणार कळवण जिल्हा नाशिक याच्या ताब्यात शहाऐंशी हजार चारशे एकतीस रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला पान मसाला सुगंधित तंबाखू विक्रीसाठी अवैधपणे बाळगून व तसेच महाराष्ट्र राज्यात विक्री साठा वितरण उत्पादन व वाहतूक प्रतिबंधक मानवी जीवनास अपायकारक असताना विक्री करणार असल्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्याच्या विरोधात अन्न सुरक्षा व कायदा अंतर्गत नियम व नियमन यांच्या अंतर्गत कलम सव्वीस दोन कलम सत्तावीस कलम तीस अब्लिक दोन कलम एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंबर पोलीस करीत आहेत या धडक कारवाईत पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड रंजन बेटाळे गणेश बांबरे योगेश चव्हाण अनिरुद्ध येवले चंद्रकांत बागडे बाळासाहेब नांद्रे योगेश सानब तसेच महिला पोलीस शिपाई अर्चना भट यांनी ही कामगिरी केली आहे क्षेत्र न्यूज बंटी आडाव सातपूर